शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हा 2 महिन्यांचा ऊस आहे, 265 जातीचा. आता तुम्ही फुटवे पाहू शकता, कमी प्रमाणामध्ये फुटवे आहेत. अजून आपल्याला फुटव्यांचा ग्रोथ करायचा आहे, फुटवे वाढवायचे आहेत. त्याबद्दल एक महत्त्वपूर्ण आळवणी आपण घेतो या ऊसाला. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गोपीचंद कोळे आपलं स्वागत करतो. 2.25 महिन्याचा हा ऊस आहे. स्थितीला पाहिलं तर या ऊसाचे जे फुटवे आहेत कमी प्रमाणाचे आहेत. त्यासाठी फुटवे वाढवण्यासाठी आणि या ऊसाचा ग्रोथ चांगल्या प्रकारे होण्यासाठी आपण एक पहिली आळवणी करतो याला. मग या आळवणीमध्ये नेमकं कोणते घटक घेतलो आहे, त्याच्यामुळे आपल्या ऊसाला ग्रोथ कसा येतो आणि फुटव्यांची संख्या आहे तो पण वाढणार आहे आणि यामध्ये कुठले घटक वापरतोय याबद्दलची माहिती व्हिडिओमध्ये देतोय. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करू. शेतकरी मित्रांनो, आपल्या ऊसाचे जर फुटवे वाढायचे असतील तर तुम्ही या पद्धतीचे जर घटक घेऊन तुम्ही आळवणी केलात तर त्या पद्धतीचा रिझल्ट तुम्हालाही मिळू शकतो. मी यामध्ये 200 लिटर पाण्यासाठी यामध्ये मी पहिला जो घटक वापरलेला आहे तो 1261 1 किलो घेतलेला आहे. यामध्ये नत्र 12% भेटतो आणि 61% स्फुरद भेटतो आहे. ह्याच्यामुळं काय होतो की नायट्रोजन जो असतो तो अमोनिकल फॉर्ममध्ये असल्यामुळे अपडेट लवकर होतो आहे आणि पांढऱ्या मुळांची संख्येमध्येही वाढ होण्यास मदत होतो. अपडेट झाल्यामुळे जो ऊस असतो तो ग्रोथ होण्यास बरंचसं मदत होतं आणि 61% यामधनं आपल्या ऊसाला स्फुरद प्राप्त होतो आहे. आणि हेही ऊसासाठी हा पहिल्या आळवणीमध्ये सर्वात उत्तम विद्राव्य खत म्हणलं तरी म्हणायला काय हरकत नाही. जो घटक आहे कृत्रिम संप्रेरक वापरलं, त्यामध्ये IBA 4 gram वापरलो आहे आणि 6BA प्रति बॅरलसाठी ते एक 4 ग्रॅम या पद्धतीने हे घटक घेतलो आहे. हे कृत्रिम संप्रेरक आहेत. यामध्ये यामुळं काय होतो की आळवणी केल्यामुळं पांढऱ्या मुळांची संख्या वाढतो. पांढऱ्या मुळांची संख्या वाढली की आपोआपच आपल्या ऊसाच्या जे जमिनीभागील जो कृत्रिम संप्रेरकामुळे जो गाठी असतात आता व जे कोंब असतो ते नव्या कोंबाला लवकर पिकअप करून ते बाहेर येण्यास मदत करतात. त्यामुळे हा IBA आणि 6BA फुटव्यांची संख्या वाढण्यामध्ये महत्त्वाचं कार्य करतात. हे दोन्ही कृत्रिम संप्रेरक असल्यामुळे आपल्या पिकाला वाढीस कमी वेळेमध्ये ग्रोथ करण्यास खूप मोठं मदत या कृत्रिम संप्रेरकाचा होतो. जर तुम्ही टॉनिक घेऊ शकता पहिल्या आळवणीमध्ये. यामध्ये मुख्यतः मी जो चेतक म्हणून वापरलं आहे सचिन बायोटेकचा आहे. यामध्ये हे जे कंटेंट असे आहे त्याच्यामध्ये ते कंटेंट असलेलं कुठलेही तुम्ही घटक असलेलं एखादं टॉनिक घेऊन तुम्ही आळवणी करू शकता. यामध्ये अल्जेनिक ॲसिड आहे, अमोनिक ॲसिड आहे, फुलविक ॲसिड आहे. प्रकारचे जे घटक आहेत यामध्ये कॉम्बिनेशन असलेलं आहे. हे प्रति बॅरलसाठी 50 ml आपण वापरतो आहे. कंपनीनं रिकमेंडेड केल्याप्रमाणे 50 ml आपण 200 लिटरसाठी वापरतो आहे. याच्यासाठी हे सर्व घटक मिश्रण करून आपण या ऊसाला हे आळवणी करतो आहे. आळवणीनंतर एकतर फेब्रुवारी महिना आहे आणि सुळी वगैरे पडण्यास ऊसाला सुरुवात होतो आहे आणि ऊसावर जो येणारा ताण वगैरे आहे तो कसं कंट्रोल करायचं, ऊसाच्या फुटव्यासाठी तुम्ही हे कॉम्बिनेशन घेऊनही आळवणी करू शकता शेतकरी मित्रांनो. ह्याचे रिझल्ट कसे असतील याचाही एक व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती पुढं पाहायला मिळेल. ऊसाच्या आळवणीबद्दलचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.